shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. स्मार्ट सिटी योजना बंद झालेली असतानाही अहिल्यानगर शहर व महापालिकेचा समावेश स्मार्ट सिटी योजनेत झाल्याची चुकीची माहिती प्रसारित करून तसेच शहरातील विकास कामांची इतर शहरांबरोबर उपरोधिक तुलना करून बदनामी केल्याप्रकरणी एका वेब पोर्टलवर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिरण्यासाठी बाहेर गेलेल्या एका वृद्धाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची घटना भिंगार परिसरात घडली आहे. विलास रामदास ससे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. मंगळवारी सकाळी विलास ससे हे नेहमीप्रमाणे फिरण्यासाठी रोकडेश्वर मंदिर भिंगार येथे गेले होते. मात्र काही वेळाने ते बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. स्थानिक नागरिकांनी तातडीने त्यांना येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवले. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती ते उपचारापूर्वीच मृत झाले असल्याचे घोषित केले. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मासचे चाळीसावे पुष्प अर्पण करण्यात आले. त्या निमित्ताने नगरमध्ये बलिदान मास धर्मज्वाला मूक पदयात्रेने नेप्तीनाका चौकात सांगता करण्यात आली. पदयात्रेला माळीवाडा येथील शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून प्रारंभ करण्यात आला. सावेडी उपनगरातील पाईपलाईन रस्ता वाणीनगर कमानीजवळ एका अल्पवयीन मुलावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना घडली आहे. हल्ल्यात तो जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून सहा जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगरकरांनी दिलेल्या संधीच्या माध्यमातून नागरिकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याचे काम केले आहे. आपले शहर हे राज्य विकसित शहर म्हणून ओळखले जावे यासाठी रस्ता काँक्रिटीकरण, चौक, क्रीडांगणे, आरोग्य सुविधा, म्युझिकल फाउंटन, उद्यान उभारण्याची कामे प्रगतीपथावर आहेत. प्रत्येकाने जबाबदार नागरिक म्हणून सहकार्य केले पाहिजे. आपली कॉलनी परिसर स्वच्छ हरित राहण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा. लोकचळवळीशिवाय सामाजिक उपक्रम यशस्वी होऊ शकत नाही, असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.